श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे षटतिला एकादशी. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पद्मपुराणामध्ये षटतिला एकादशीला विशेष महत्त्व आहे. षटतिला एकादशीला भगवान विष्णूंची पूजा करून त्यांना तिळाचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी तिळाचे दान केल्याने पापांपासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. तसेच या दिवशी तिळाने स्नान करणे याला खूप महत्त्व आहे. दान, तर्पण आणि पूजा देखील आपण करायला हवी. या दिवशी तिळाचा अनेक प्रकारे उपयोग केला जातो, म्हणून या एकादशीला षटतिला एकादशी म्हणतात. पुराणात असेही सांगितले आहे की जितके तीळ तुम्ही या दिवशी दान कराल तेवढ्या पापातून तुम्हाला मुक्ती मिळेल. षटतिला एकादशीचे महत्त्व पौराणिक कथांशी जोडण्यात आले आहे. हिरण्यकश्यपने भक्त प्रल्हादावर केलेल्या अत्याचारामुळे भगवान विष्णू क्रोधित झाले. त्यांच्या क्रोधाच्या घामामुळे पृथ्वीवर तिळाचा जन्म झाला असे म्हटले जाते. त्यामुळे हिंदू धर्मात तीळ पवित्र मानण्यात आले आहे. षटतिला एकादशीला तिळाचेच विशेष महत्त्व आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे असतात. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा मुलांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा मुलांना वाईट संगत देखील लागलेली असते. आजारपण देखील मुलांचं सतत चालू असतं. मग मुलगा लहान असेल किंवा मोठा असेल, मुलांबाबत आपल्याला अनेक चिंता या सतवत असतात. तसेच मुलांच्या वागण्या बोलण्यामध्ये देखील आपल्याला आता फरक दिसून येत असतो. मग आता यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा मुलांना नजरबाधा देखील झालेली असते, त्यामुळे त्यांच्यामध्ये आपल्याला हा बदल बघायला मिळतो. तसेच त्यांची प्रगती देखील होत नाही. तर यासाठी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हे उपाय सेवा केल्या तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल, सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता आपल्याला मुलांसाठी काही उतारा तयार करायचा आहे, पण सर्वात प्रथम म्हणजे आपण मुलांसाठी जो काही उपाय करत आहोत त्या उपायाबद्दल आपण कोणालाही सांगायचं नाही. मग शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, भरपूर वेळा आपण जो काही उपाय करतो त्या उपायाबद्दल कोणाला तरी सांगत असतो, मग तो उपाय हा सफल ठरत नाही. आपल्याला प्रत्येक व्यक्ती ही चांगलीच वाटत असते, पण त्या व्यक्तीला आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल तसेच वाटते असे नाही. मग तिच्यामध्ये असणारी नकारात्मकता देखील आपल्या मुलांवरती, घरावरती प्रभाव करत असते. मग घराची, मुलांची, पतीची प्रगती कुठेतरी खुंटत असते. त्यामुळे कुणालाही न सांगता गुपचूप हा उपाय करायचा आहे. नक्कीच तुमचा हा उपाय सफल ठरेल. आता हा उपाय करण्याच्या अगोदर आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. घराबाहेर देखील एक दिवा प्रज्वलित करावा. आपण अशा प्रसन्नमय मंगलमय वातावरणात जर उपाय केला तर तो उपाय नक्कीच सफल ठरेल. तर आता या उपायासाठी आपल्याला काही वस्तू घ्यायच्या आहे. आपल्या मुलांना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून पाटावरती बसवायचं आहे. फक्त दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता हा उपाय अगदी शनिवारी तुम्ही संध्याकाळी करू शकता किंवा अगदी तुम्हाला एकादशीच्या दिवशी संध्याकाळी वेळ मिळाला नाही तर तुम्ही सकाळी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. आता तुमची मुले बाहेरगावी, परगावी शिक्षणासाठी, नोकरीसाठी असतील तर हा उपाय कसा करावा हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
तर आता या उपायासाठी आपल्याला 5 लाल मिरच्या घ्यायच्या आहे, सुकलेल्या लाल मिरच्या घ्यायच्या आहे, त्यांना देठ देखील असावा अशा मिरच्या घ्यायच्या आहे. त्यानंतर शिरई म्हणजे झाडूचा फड घ्यायचा आहे. आता शिरई ही आपल्या घरामधील नकारात्मकता ही घराबाहेर काढत असते, त्यामुळे त्याचा थोडासा फड घ्यायचा आहे. तसेच आपण मीठ घ्यायचं आहे, खडे मीठ घ्यावं. खडे मीठ देखील आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता हे दूर करत असतं. तसेच भरपूर वेळा आपण मुलांची दृष्ट काढत असतो तेव्हा आपण मिठाचा वापर हा करतच असतो. त्यानंतर आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि आपल्याला कडुलिंबाचं एक पान घ्यायचं आहे. आता कडुलिंबाच्या झाडाला औषधी तसेच धार्मिक महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रात कडुलिंबाचा संबंध शनी आणि केतूशी आहे, म्हणूनच दोन्ही ग्रहांच्या शांतीसाठी घरात कडुलिंबाचे झाड लावणे शुभ ठरते. कडुलिंबाच्या लाकडाने हवन केल्याने शनीची शांती होते आणि त्याची पाने पाण्यात टाकून स्नान केल्याने केतूशी संबंधित समस्या देखील दूर होतात. कडुलिंबाच्या झाडाला दुर्गा मातेचे रूप मानले जाते. अनेक ठिकाणी याला निमरी देवी किंवा शीतला माता असे बोलले जाते आणि त्यांची पूजा देखील केली जाते. घरामध्ये कडुलिंबाच्या पानांचा धूर केल्यास नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. आंघोळीच्या पाण्यात कडुलिंबाची पाने टाकल्याने केतू ग्रह शांत होतो. तसेच मंगळदेव प्रत्यक्षात कडुलिंबाच्या झाडात राहतात. घराच्या दक्षिण किंवा उत्तर पश्चिम दिशेला नेहमी कडुलिंबाचे झाड लावा, यामुळे घरातील अशुभ संकट हे टळत असतात असे म्हणतात. आता आपण कडुलिंबाचं अगदी सुकलेलं पान घेऊ शकता किंवा हिरवं पान घेतलं तरी पण चालेल. आपला उतारा तयार आहे. आपल्या मुलांना आपण चौरंगावरती किंवा पाटावरती बसवायचं आहे. आता बसवल्यानंतर आपण हा उतारा मुलांवरून 7 वेळा उतरवायचा आहे. उतरत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल, घरातल्यांची, बाहेरच्यांची, झाडाझुडपांची, पालापाचोळ्यांची, आई वडिलांची, आजी आजोबांची, कुणाचीही नातेवाईकाची जी काही नजरबाधा असो तर ती दूर होऊ दे. माझ्या मुलावरील येणारे सर्व संकट, दुःख, दारिद्र्य, गरिबी, आजारपण हे दूर होऊ दे असे आपण म्हणायचं आहे. आता मुलावरून हे 7 वेळा उतरवल्यानंतर आपण एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा कापूर जाळण्याचं भांडं घेतलं तरी पण चालेल. आता तुम्ही गावाकडे राहत असाल तर हे सर्व चुलीमध्ये टाकलं तरी पण चालेल, पण तुम्ही शहरामध्ये राहत असाल अशा वेळेस कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे. खाली अखंड तांदूळ ठेवायचे आहे, त्यावरती आपण भीमसेनी कापराच्या 2 ते 3 वड्या ठेवायच्या आहे आणि त्यावरती आपण ह्या मिरच्या व या सर्व वस्तू टाकायच्या आहे. हा उतारा आपण तिथे जाळायचा आहे. या मिरच्यांचा जसा जसा तडतड आवाज व्हायला सुरुवात होईल तसतशी आपल्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असते तर ती नजरबाधा दूर होण्यास मदत होत असते. आता यानंतर याच्या अर्ध्या मिरच्या राहतील किंवा अर्ध्या काही वस्तू राहतील तर त्या तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायच्या आहे किंवा झाडाखाली टाकल्या तरी पण चालेल, पण त्या वस्तू आपण आपल्या घरामध्ये ठेवायच्या नाही. आता यानंतर आपण आणखीन देखील एक उपाय करू शकतो. हा उपाय देखील खूप म्हणजे खूप प्रभावी आहे. यासाठी आपल्याला थोडासा भात शिजवून घ्यायचा आहे. आता भात शिजवत असताना त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही किंवा शिळा भात असेल तर तो देखील घ्यायचा नाही किंवा आपण जो भात शिजवणार आहोत तो भात देखील आपण खाण्यासाठी घ्यायचा नाही.
आपण थोडासा मूठभर भात शिजवायचा आहे. भात थंड झाल्यानंतर आपण तो एखाद्या पतरवाळीवरती किंवा एखाद्या प्लेटवरती काढायचा आहे. आता आपल्याला 2 चमचे दही त्यावरती टाकायचं आहे. तसेच आपल्याला एक लवंग घ्यायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे. असं लवंग आपण त्या दहीवरती ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक लिंबू घ्यायचा आहे. आता लिंबू घेताना हिरवं लिंबू घ्यावं. लिंबू अगदी खराब असेल किंवा काळं पडलेलं लिंबू असेल तर असं लिंबू देखील आपण घ्यायचं नाही. एक स्वच्छ व्यवस्थित लिंबू घ्यायचा आहे. घरामध्ये लिंबू आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्या, स्वच्छ पुसून घ्या आणि ते लिंबू आपण ते भात, दही, लवंग यावरती ठेवायचं आहे. त्यानंतर आता अगरबत्तीची राख देखील आपल्याला त्यावरती टाकायची आहे. आता आपण अगदी घरामध्ये अगरबत्ती प्रज्वलित करत नसेल तर या दिवशी आवर्जून अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे आणि त्याची राख तुम्ही त्यावरती टाकायची आहे. तसेच आता एक भाकरीचा तुकडा घ्यायचा आहे किंवा अगदी चपातीचा तुकडा घरामध्ये असेल तर तो देखील घेतला तरी पण चालेल. तो तुकडा आपल्याला त्यावरती ठेवायचा आहे. आता आपला उतारा तयार आहे. हा उतारा आपल्याला घराबाहेर ठेवायचा आहे. त्यामुळे शक्यतो तुम्ही पतरवाळी किंवा द्रोणचा वापर करावा, कारण की प्लेट ठेवली तर आपल्याला ती परत आणता येणार नाही. आता आपल्या मुलाला चौरंगावरती किंवा पाटावरती बसवायचं आहे. 2 मुले असतील तर अशा प्रकारचे 2 उतारे तयार करून घ्यायचे आहे. मुले बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी असतील तर त्यांच्या फोटोवरून हा उतारा उतरून घ्यायचा आहे. आता मुलांवरून हा उतारा उतरत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाच्या मागे जी काही इडापिडा लागलेली असेल, याच्या मागे जे काही दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे, अडचणी, अडथळे, आजारपण असेल तर ते पूर्णतः दूर होऊ दे. माझ्या मुलाची, मुलीची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे, असं आपण म्हणायचं आहे. त्या मुलावरून आपण हा उतारा 7 वेळा उतरवायचा आहे. आता 7 वेळा उतारा उतरवल्यानंतर आपण हा उतारा घराबाहेर घेऊन जायचा आहे. घराबाहेर गेल्यानंतर आपण एखाद्या झाडाखाली हा उतारा ठेवायचा आहे किंवा एखाद्या रिकाम्या जागी हा उतारा ठेवायचा आहे, जेणेकरून एखादा पक्षी असेल, एखादा प्राणी असेल, हा उतारा म्हणजे हा भात खाऊन जाईल. अशा प्रकारे तुम्ही हा भात तिथे ठेवायचा आहे. आता भात ठेवायला जातो तेव्हा देखील कुणासोबतही बोलायचं नाही, तसेच भात ठेवून येतो तेव्हा देखील कुणासोबतही बोलायचं नाही. आपण जर कुणासोबत बोललो किंवा आपण उपाय करत असताना आपल्याला मध्ये कोणी रोखले टोकले तर आपण जो काही उपाय करतो तो उपाय देखील सफल ठरत नाही. भात ठेवून आल्यानंतर आपण घराच्या बाहेरच हातपाय तोंड धुवायचे आहे. अगदी तुम्ही फ्लॅट सिस्टममध्ये राहत असाल तर अशा वेळेस अगदी बाहेरच तुम्ही एखादा तांब्या भरून पाणी ठेवू शकता. फक्त हातपायावरती पाणी शिंपडलं तरी पण चालेल. घरामध्ये येऊन हातपाय स्वच्छ धुवू शकता. त्यानंतर तुमची जी काही कामे आहे ती कामे तुम्ही करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.